सातपूर त्र्यंबक रोडवरील उद्योग भवन येथे आज सकाळी सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा काढण्यात आला. सातपूर आणि अंबड औद्योगिक परिसरात 130हून अधिक कारखान्यांमध्ये अनधिकृत बांधकामे झाली असून काही अधिकाऱ्यांच्या संगनमताने ही अतिक्रमणे कायम असल्याचा आरोप करण्यात आला आहे. संतोष शर्मा यांनी 19 दिवस बेमुदत उपोषण करूनही अतिक्रमण विरोधी कारवाई टाळण्यात आली. मुख्य अधिकारी नसल्याचे कारण दिले जात होते. मात्र आता अधिकारी नियुक्त झाले असतानाही कारवाई होत नसल्याने महिला, नागरिक, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले. मोर्चादरम्यान अतिक्रमण हटवा, MIDC वाचवा अशा घोषणा देत नागरिकांनी उद्योग भवन परिसर दणाणून सोडला होता.
अतिक्रमण हटाओ! अतिक्रमण हटाओ! अतिक्रमण हटाओ! अतिक्रमण हटाओ! अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय? अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे अतिक्रमण हटाओ! अरे अतिक्रमण हटाओ! अरे अतिक्रमण हटाओ!
संतोष शर्मा व त्यांच्या सहकाऱ्यांनी MIDCचे प्रादेशिक अधिकारी दीपक पाटील यांना निवेदन दिले. तसेच कार्यकारी अभियंता जयवंत पवार यांना प्रतिकात्मक अतिक्रमण हटाव हातोडा भेट देत तातडीने कारवाई करण्याची मागणी केली. 20 मार्चपर्यंत अतिक्रमण काढले नाही तर आम्ही लाँग मार्च काढू किंवा आत्मदहन करू, असा थेट इशारा संतोष शर्मा यांनी दिला.
इथं आम्ही उपोषण केलेलं आहे, याचा जाब घेण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. अतिक्रमण संदर्भात जेवढेही प्रोसेस आहे तेवढे यांनी आम्हाला दाखवावे, त्यावेळेस आम्ही इथून हटणार, त्याच्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही आज.
नेमकी कोणत्या कंपन्याचं अतिक्रमण आहे, काय तुमच्या?
130 अनधिकृत कंपन्यांची प्रोसेस चालू आहे असं सांगून आम्हाला उडवाउडवीचे बातम्या देतात, हे उडवाउडवीचे मेसेज देतात, उडवाउडवीचे पत्र देतात आणि ते पत्रसुद्धा आज आम्ही आणलेले दाखवायला. फक्त आश्वासनं दिलेले आहे. आश्वासन समितीने याच्यावरती चौकशी लावली पाहिजे. हे अधिकारी निलंबित झाले पाहिजे. हे पैसे घेऊन बसलेले अधिकारी आहे, भ्रष्ट अधिकारी आहे, यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. विधिमंडळात त्याचा आवाज उचलला पाहिजे. आज 19 दिवस बसून यांनी त्याची दखल घेतली नाही. फक्त एवढं सांगितलेलं आहे, आरो नाही आहे, आरो नाही आहे. आज आरो आलेला आहे का तुम्ही याची दखल घेत नाही? आज जाब घेण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. आज आम्ही आमच्या कार्यकर्त्यासहित इथं आलेलो आहे. आम्ही शिष्टमंडळ आमचं आत्ता पण वरती जाऊन चर्चा करायला तयार आहे. त्यांनी प्रामाणिकता दाखवावी, आम्हाला एक लेखी पत्र द्यावा की किती दिवसात अतिक्रमण काढण्यात येईल.
नेमकी कोणत्या कंपनीने अतिक्रमण केले? कंपन्या कुठे आहे? किती कंपन्या?
130 कंपन्या आहे.
105 कंपन्या अंबडच्या आहे आणि 25 कंपन्या सातपूरच्या आहे आणि सगळ्या लिमिटेड कंपन्या आहे. मोठ्या बोक्यांनी अगर अतिक्रमण काढलं तर छोट्या बोक्यांना काढायची गरज पडणार नाही, ते स्वतःहून काढतील.
नेमके मोठे बोके कोण, छोटे बोके कोण?
मोठे बोके सगळे म्हणलं तर मुंगी, धनराज, सिमेंट्स अशा सगळ्या मोठ्या कंपन्या आहेत. 105 मोठ्या कंपन्या आहे आणि सातपूरच्या निलयसारख्या मोठमोठ्या कंपन्या आहे.
तुम्ही तो काय पुरावे दिलेले आहे? अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय उत्तर दिलं?
अधिकाऱ्यांनी आम्हाला एवढंच उत्तर आहे, आम्ही करतोय, आमची प्रोसेस चालू आहे. उडवाउडीचे उत्तर आहे, आश्वासनं देतात, बाकीचं काही नाही.
काय अधिकाऱ्यांचे नाव?
JP Pawar कार्यकारी अभियंता आहे, त्याच्या हातातच सगळं काही आहे, पण तो वरती पाठवलंय, वरती पाठवलंय एवढंच आश्वासन देतोय आम्हाला.
आज तुम्ही तो हातोडा आणला, तो हातोडा तुम्ही कोणाला देणार?
आज तो आम्ही हातोडा आरोला पण देणार आहे आणि कार्यकारी अभियंत्याला पण देणार आहे. मीडियाच्या माध्यमातूनच देणार आहे आम्ही. आम्ही काही ते काही उद्रेक करायला आलेलो नाही आहे. जे आहे ते प्रामाणिकता आहे आमच्यात आणि आज पण प्रामाणिकता त्यांना सांगतोय की तुम्ही अतिक्रमण काढा, आमचं दुसरा काहीच विषय नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की. पाकिट घेणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? पाकिट घेणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? पाकिट घेणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
आंदोलनात संतोष शर्मा आणि प्रिया शर्मा यांच्या नेतृत्वाखाली रज्जाक दादा शेख, इस्माईल चाचा, कैलास दवंडे, परशुराम नायडू, बबलू चव्हाण, राम खरात, प्रशांत कहार, अविनाश मोरे, बबलू बनसोडे, विशाल पाडमुख, शकुंतला खरात, अलका डाखोरे, रजिया पठाण, अशराफ शेख, मुन्ना पहिलवान, गालिब मनमाड यांसह असंख्य नागरिक, महिला आणि युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले. सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. MIDCतील अतिक्रमणे हटवण्यासाठी प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल, असा ठाम निर्धार संतोष शर्मा यांनी व्यक्त केला आहे.